या बातमीपत्राचे न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवला तालुक्यातील खामगाव पाटे येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन निवडी संदर्भात. खामगाव येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची निवडणूक ही बिनविरोध संपन्न झाली आहे. दिनांक 2 ऑगस्ट रोजी नाशिक जिल्हा व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सीमेवरती असलेल्या येवला तालुक्यातील खामगाव येथे विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक बिनविरोध संपन्न झाली. नवनिर्वाचित संचालक मंडळामधून चेअरमनपदी श्री गणपत कदम, व्हाईस चेअरमनपदी राजू आहिरे यांची निवड करण्यात आली. या बिनविरोध निवडीसाठी युवा नेते कुणाल कदम यांनी विशेष परिश्रम घेतले असून यासाठी ॲडव्होकेट सुदाम कदम यांचे मार्गदर्शन लाभले. दरम्यान राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे येवला दौऱ्यावर आले असता त्यांनी नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळाचा सत्कार केला. यासह माजी आमदार मारुतराव पवार, ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, अंबादास बनकर, संजय बनकर, संभाजी पवार, महेंद्र काले आदींनी संचालक मंडळाला शुभेच्छा दिल्या. दरम्यान या बिनविरोध झालेल्या निवडीबद्दल युवा नेते कुणाल कदम यांनी सोसायटी सभासद व ग्रामस्थांचे आभार मानले. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
खामगाव विकास सहकारी सोसायटीची मासिक सभा होती. त्याच आज व्हाईस चेअरमन व चेअरमन यांची निवड होती. तर व्हाईस चेअरमनपदी आमचे काका माननीय श्री लक्ष्मण गणपत कदम यांची निवड झाली व व्हाईस चेअरमनपदी राजूभाऊ आहिरे यांची निवड झाली. याला सर्वांनी सर्व संचालक मंडळ आहे यांच्यातून त्यांची बिनविरोध निवड झाली. याबद्दल मी त्यांचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच खामगाव यांच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच गावातील ग्रामपंचायत तंटामुक्ती अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन कमिटी, त्यानंतर आज सोसायटीची निवडणूक झाली. त्यानंतर आमचे 10 संचालक बिनविरोध निवडून आले. 10 संचालकामधून आज आम्ही चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांची निवड केली. याला सर्व संचालकांनीही पाठिंबा दिला व गावकऱ्यांनीही पाठिंबा दिलेला आहे व सर्व आमच्या ह्या ज्या निवडणुका झाल्या आहे ह्या सर्व बिनविरोध झालेल्या आहे. गावकऱ्यांनी सर्वांना आम्हाला मनपूर्वक जे पाठिंबा देत आहे त्याबद्दल मी गावकऱ्यांचे तसेच जनताचे आभार मानतो.
म्हणून माझी बिनविरोध निवड झालेली आहे आणि चांगला व्यवस्थित कार्य करण्यात मी सहकार्य करील विशेष.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी 2 लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती 7875555319 व दीपिका गुजराती 7875553199.